महाराष्ट्र राजाश्रय असेल त्याला जिवंत ठेवण्यात येत होते ज्याचा राजाश्रय निघाला तो मृत्यूच्या धाडेत ढकलला जायचा आज महाराष्ट्रांमध्ये पोलिसांची कमी झालेली दहशत पोलिसांमध्ये होणारा हस्तक्षेप आणि आपल्या राजकीय अस्तित्वासाठी पोलिसांचा वापर या तिघांच्या संगमामुळे माझं स्पष्ट मत आहे की महाराष्ट्र हॅज टर्न इन टू अ पोलिस स्टेट द डेमोक्रॅटिक व्हॅल्यूज संपल्या तरुण पूर्ण राजकारणात मरायला लागली आणि अशा परिस्थितीत मरायला लागली तर तो कुठला तरुण पोरगा पोरगा ह्यापुढे राजकारणात येईल आमच्या बायकाही पोरं आम्हाला सांगतात सोडा आहे बस झाले काय चालू आहे बघा महाराष्ट्रात जर सुरक्षित वाटणारच नसेल आम्ही समाजामध्ये जातो आम्ही गराड्यात असतो कोण कुठनं गोळी मारेल काही सांगता येत इतकं असुरक्षित वातावरण ह्यापुढे महाराष्ट्रात कधीही नव्हतं एक पोलिसांचा धाक असायचा धाकच संपलं आणि ह्याला जबाबदार शासन आहेत शासन जोपर्यंत ॲक्शन घेताना दिसत नाही तोपर्यंत काहीच होणार नाही पुणे झालं कल्याण डोंबिवली झालं आज मुंबईत झालं का हसनमुख हसतमुख पोरगा सगळ्यांना आदराने आधीबीनी वागवणारा पोरगा काय झालं त्याची काय झालं झाला त्याचा ते झालं ते झालं तर काय काय त्याच्यावरती काय करणार आपण तो त्यांनी स्वतःला पण मारून घेतलं पण इतकी हिंमत कशी वाढते इलिगल रिव्हॉल्व्हर कशी येत आहेत रिव्हॉल्व्हर लायसन्स दिली कोणाला कोणाला आहे ठाण्यामध्ये मुंबईमध्ये जरा चौकशी करा तुम्ही पण करा मग तुम्हाला समजेल कायदा आणि सुव्यवस्थेची काय परिस्थिती आहे एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात इम्पॉर्टेड रिव्हॉल्वर आतमध्ये येतात खूप नाटेड रिव्हॉल्वर एकोणीसशे सत्तर सालापासून एक महाराष्ट्रात आलेलं ला नाही लायसन्स वरती पण अशी चांगली चांगली रिव्हॉल्वर्स हे इलिगली येत आहेत ते सुरक्षित कोण आहे म्हणजे जे सत्ताधाऱ्यांबरोबर आहे ते राजसत्तेच्या आश्रयाखाली खाली येते सुरक्षित बाकी कधीही कोणीही मरा अंतयात्रेला यायची तयारी ठेवा गृह असं म्हणत असले तरी, तरी उद्या गाडी खाली जरी कुत्रा येऊन तरी तुम्ही बरोबर आहे आता माणसांची जर मृत्यू कुत्र्याबरोबरच तुलना करणार असाल तर त्यांच्या काय बोलायचं अजून माणसाच्या मृत्यूला जर कुत्र्याची किंमत देणार असाल अजून काय बोलू शकतो पण